ठरलं तर मग या मालिकेच्या सहा जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण वाट पाहत असतात ते ऑथेंटिकेशन रिपोर्टची. त्या जे लेटर आहे हरीशचं त्याचे ऑथेंटिकेशन रिपोर्ट ही या कोर्टाची जमेची बाजू किंवा या केसची जमेची बाजू असणार असते, पण ते रिपोर्ट अजूनही आलेले नसतात. तोपर्यंत इकडे आता जज साहेब येतात आणि कोर्टाचं कामकाज सुरू करण्यासाठी सांगितलं जातं. जज साहेब आता वकिलांना सांगतात की तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट द्या. मग आता ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी वकील येतात आणि ते सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटील यांनी दुस दोन खून केलेले आहेत. एका पाठोपाठ एक गुंड असलेल्या मधुकर पाटलांनी एकाच वेळेला फटाफट दोन खून करून आरोपी मधुकर पाटील यांनी धमाका केलेला आहे. असं म्हटल्यावरती ऑब्जेक्शन घेत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधुकर पाटील हे अजूनही खुनी सिद्ध झालेले नाही आहेत, त्यांच्यावरती फक्त आरोप आहे. आणि माननीय वकिलांना माहीत नाही आहे का की आरोप सिद्ध झाल्याशिवाय त्यांना तुम्ही खुनी म्हणू शकत नाही आहात? यावरती जज साहेब म्हणतात बरोबर आहे. आणि जज साहेब अर्जुनच्या ऑब्जेक्शनला अप्रूव्ह करत आता इकडे विरोधी वकिलांना खोडून काढतात. त्यानंतर अर्जुनला ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी बोलवलं जातं. मग ज्या वेळेला अर्जुनला ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी बोलवलं जातं त्यावेळेला अर्जुन सगळं सगळं डिटेलमध्ये सांगायला जातो. अर्जुन सांगतो ज्या वेळेला ही बॉडी सापडली त्यावेळेला बॉडीचं आयडेंटिफिकेशन नव्हतं, ऑलमोस्ट त्यावेळेला ती पूर्णपणे आता सांगाड्यामध्ये कन्वर्ट झालेली बॉडी होती, म्हणजे ती काही महिने काही वर्ष जुनी बॉडी असणार हे मात्र खरं आहे. मग त्यामुळे ती बॉडी कुणाची आहे हे काहीही कळत नव्हतं. मग त्या फेसचं रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी आम्ही या सगळ्यामध्ये पाठवलं आणि त्यानंतर ज्या वेळेला रिकन्स्ट्रक्शन करण्यात आलं त्यावेळेला आम्हाला ती बॉडी कोणाची आहे हे समजलं. आम्हाला ती बॉडी हरीश हरीश याची आहे, जे आश्रमामध्ये राहायचे आणि त्यांची ही बॉडी आहे हे आता आम्ही ओळखलं. असं म्हटल्यावरती अर्जुनने त्याचं ओपनिंग स्टेटमेंट देत बॉडी हरीशची आहे हे सांगितलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता पिंट्याला पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात येत असतं. पिंट्याला ज्या वेळेला पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात येत असतं त्याच वेळेला त्याच्या हातामध्ये जी आता मध्ये चिठ्ठी दिलेली असते ती चिठ्ठी पिंट्या वाचतो. त्या चिठ्ठीमध्ये महिपत शिकरे यांनी लिहिलेलं असतं की जर का वेळ आली आरोप घेण्याची तर तू आता हरीशच्या खुनाचा जो काही आरोप आहे तो स्वतःवरती घे, चुकून सुद्धा जर का माझं नाव घेतलंस तर मात्र या सगळ्यामध्ये आता तुझा आणि तुझ्या फॅमिलीचं काही खरं नाही. अशी छोटीशी लिहिलेली चिठ्ठी ही या सगळ्यामध्ये आता इकडे हातामध्ये पिंट्या वाचतो आणि काहीही झालं तरी हे आता आपल्याच अंगावरती घ्यायला पाहिजे हे त्याला समजतं आणि पिंट्या थोडासा घाबरतो. त्याला कोर्टामध्ये बोलवणार हे शंभर टक्के माहीत असतं. मग त्यावेळेला खोटं बोलताना आपली जीभ कशी काय होणार किंवा खोटं बोलताना आपल्यावरती सगळा आरोप कसा काय घ्यायचा हा विचार पिंट्या करत असतो. तोपर्यंत इकडे आता प्रताप आणि कल्पना हे दोघंजण रूममध्ये एकमेकांच्या सोबत बोलत असतात. ज्यावेळेला प्रताप आणि कल्पना हे दोघंजण बोलत असतात त्यावेळेला कल्पना म्हणते, बघितलं ना तुम्ही, म्हणजे आपली तन्वी किती बदललेली आहे ते. आत्ता तिने आता सायलीसोबत तिचं इतकं मोठं भांडण असून सुद्धा ते सगळं विसरून तिने तिला गाडीची ऑफर दिली आणि गाडीची ऑफर देऊन तिला घेऊन गेली. म्हणजे तिचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. यावरती प्रताप म्हणतो, कसं आहे ना, मी चुकीला चूक बरोबरला बरोबर हे नेहमीच म्हणतो आणि कौतुक करण्याच्या पात्रतेचंच आज काम केलं असेल ना तर मी त्याचं कौतुक पण करेल. पण कसं आहे ना, तू एक गोष्ट सपशेल विसरती आहेस की ज्याप्रमाणे तन्वी आपली सून आहे त्याचप्रमाणे सायलीसुद्धा आपली सून आहे आणि एकाचं कौतुक करायचं आणि दुसऱ्याच्या चांगुलपणाचं कौतुक करायचं नाही हा कुठचा आलाय नियम. त्यामुळे जर का तू तन्वीच्या एखाद्या गोष्टीचं कौतुक करत असेल तर सायली इतक्या ज्या काही गोष्टी करते ना त्याचं कौतुकसुद्धा तुला करायलाच पाहिजे ना. आणि ती बिचारी कोणत्याही कौतुकाची अपेक्षा न करता किती किती काय काय करत असते. अश्विनचा वाढदिवस म्हणू नको, बाकी घरच्या सगळ्यांचं मन जिंकणं म्हणू नको, प्रत्येकाला जे काही हवंय ते वेळेच्या आधी उपलब्ध करून देऊ म्हणू नको, सगळं सगळं आता ती बिचारी सायली मनोभावे करत आहे. आणि तू तू या सगळ्यामध्ये आता तिचं कौतुक करायचं सोडून, तिच्या इतक्या गुणांचं कौतुक करायचं सोडून तू या सगळ्यामध्ये तिची फक्त एक चूक, एक छोटीशी चूक घेऊन बसतेस आणि तिच्या सगळ्या गुणांकडे दुर्लक्ष करतेस. ही कुठचा न्याय आहे कल्पना? असं म्हणत प्रताप इकडे आता प्रताप कल्पनाला चांगलंच फटकारत असतो, पण कल्पनाला तिची चूक दाखवून देत असतो आणि मग मात्र कल्पनाला झोंबतं आणि कल्पना सांगायला लागते, आलात तुम्ही मूळ पदावरती पुन्हा आलात, म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये काय म्हणायचं आहे? मीच दोषी, मीच सगळं चुकीचं करते, मीच खाष्ट सासू आहे का? असं म्हणत कल्पना आता आकांतांडव करायला लागते. प्रताप मात्र तिला समजवण्याचं काम करत असतो. बरं, आता इकडे कोर्टाची केस चालू असते. अर्जुनचं लक्ष सगळं असतं ते म्हणजे रिपोर्ट येण्यामागे. आता अर्जुनने अर्धसत्य कोर्टाला सांगितलेलं असतं. अर्जुन कोर्टासमोर सांगतो की आम्ही फेशियल रिकन्स्ट्रक्शन केलं असता ती बॉडी हरीशची आहे हे आम्हाला समजलेलं आहे. जर ती बॉडी हरीशची होती आणि हरीश हा आश्रमात राहत होता म्हणून आपल्याला पुन्हा एकदा बॅक ऑफ the त्या पहिल्या केसकडे जात आता सगळं डिटेलमध्ये माहिती करून घेतली पाहिजे. हरीश हा आता जरी मधुभाऊंच्या इथे राहणारा एक सदस्य असला आश्रमातला, तरीसुद्धा त्याने कोर्टामध्ये मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिली होती. असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये जात एखाद दीड वर्षापूर्वी, दीड दोन वर्षापूर्वीची आता इकडे हरीशची साक्ष काढली जाते. हरीशची साक्षाचं सगळं आता रविराज त्यावेळेला वकील असतात महिपत शिकरेचं. मग त्यावेळेला अर्जुनने डिटेलमध्ये त्याने काय साक्ष दिली होती हे सगळं सगळं आता इकडे सांगितलेलं असतं. हरीशने सांगितलेलं असतं की हे मधुभाऊ खूपच खोटारडा माणूस आहे, याच्यामुळे माझी आणि माझ्या माझी आणि माझ्या आता पुतण्याची वाताहत झालेली आहे. माझा पुतण्या रिहॅबिट सेंटरमध्ये आहे. या मधुभाऊनीच त्याला आता नको नको ते व्यसन आणि नको नको ते काही काही ड्रग्सची सवय लावली आणि त्यानंतर त्यानंतर माझा पुतण्या हा रिहॅबिट सेंटरमध्ये आहे. या मधुभाऊंनी आमच्या आयुष्याचे पार तीन तेरा वाजवलेत आणि हा काही चांगला माणूस नाही आहे. मधुकर पाटील हा फक्त आणि फक्त आश्रमाच्या नावाखाली ढोंग करतो, बाकी त्याची काळी कर्तुतं ही आता आश्रमामध्ये चालूच असतात आणि त्यामुळे मधुकर पाटलांनी या सगळ्यामध्ये माझं आयुष्य बर्बाद केलंय आणि इकडे आता काळी कृत्य त्यांच्या आश्रमात नेहमी चालू असतात. आता हे ज्यावेळेला स्टेटमेंट दिलेलं असतं त्यावेळेला सायलीला सुद्धा आता खूपच धक्का बसलेला असतो. सायली, अर्जुन हे सगळेच जण त्यावेळेला गडबडलेले असतात आणि त्याच वेळेला मग आता इकडे जज साहेबांनी ती साक्ष आता मान्य करून घेतलेली असते. मग ज्या वेळेला हरीशने ती साक्ष दिलेली असते त्याच वेळेला हरीश त्यानंतर गायब झालाय हे लगेचच अर्जुन कोर्टात सिद्ध करतो. अर्जुन कोर्टाला सांगतो, मी या सगळ्याचे हरीशच्या डेड बॉडीचे फॉरेन्सिक रिपोर्ट कोर्टासमोर सादर करू इच्छितो, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता त्याच्या मृत्यूचं टायमिंग किंवा तो कधी मेला हे आपल्याला समजेल. मग फॉरेन्सिक रिपोर्ट आता अर्जुन इकडे कोर्टात सबमिट करतो आणि त्यावरती अर्जुनने कोर्टात सबमिट केल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, ऑलमोस्ट दोन वर्षापूर्वी आता इकडे हरीशचा खून झालेला आहे. हरीशचा ज्या वेळेला दोन वर्षापूर्वी खून झालाय त्यावेळेला त्यावेळेला आता इकडे मधुकर पाटील कुठे होते? मधुकर पाटील हे पूर्णपणे जेलमध्ये होते. असं म्हणत मग मात्र अर्जुनने आपला दुसरा तीर मारलेला असतो, पण तरीसुद्धा तरीसुद्धा इकडे आता दामिनीच्या चेहऱ्यावरती हसू असतं. इकडे कल्पना रुसून बसलेली असते. रुसून बसलेल्या कल्पनाला मनवत आता प्रताप म्हणतोय, बघ तू उगाचच गैरसमज करून घेतेस, मी तुला कोणताही दोष देत नाहीये किंवा तुला खाष्ट सासू म्हणून काही मी संबोधित करत नाहीये. मला फक्त इतकंच सांगायचं आहे की ज्याप्रमाणे सायलीची एक चूक, तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, ही एक चूक तू जर का डोक्यात ठेवून चाललेली असशील तर मला वाटतं ती आत्तापर्यंत इतक्या चांगल्या ज्या काही गोष्टी करते त्यासुद्धा डोक्यात ठेवून तू या सगळ्यामध्ये आता समजून घेतलं. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, मिलॉर्ड मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ही सांगायची आहे की या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्या वेळेला ती डेट आलेली आहे. हरीश कधी मेला त्याची ती डेट माझ्याकडे आहे आणि ही डेट ऑलमोस्ट हरीशने कोर्टामध्ये साक्ष दिल्यानंतर एक ते दोन दिवसाची आहे आणि त्यानंतर मधुभाऊ हे पूर्णपणे जेलमध्ये होते. हा पॉईंट नोंद करून घ्यावा. ज्या वेळेला हरीश मृत्यू झाला त्यावेळेला मधुकर पाटील हे कोर्टात होते, त्यामुळे हरीशच्या खुनाशी त्यांचा लांब लांबपर्यंत काहीही संबंध असण्याचा काही प्रकारच येत नाहीये, असं म्हणत अर्जुनने कोर्टात धडधडीत दुसरा पॉईंट मांडल्यावरती महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे गडबडतात, पण दामिनीच्या चेहऱ्यावरती स्पष्ट हसू असतं. ती या सगळ्याला प्रिपेअर असते. इकडे तोपर्यंत प्रताप सांगत असतो, कल्पना ऐक, तू वेडेपणा करू नकोस. तू या सगळ्यामध्ये मी काय सांगतोय ते ऐक. मी तुला खाष्ट सासू म्हणत नाहीये, तू दरवेळेला चुकलेस असं म्हणत नाहीये. अगं पण तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार कर ना. प्रत्येक वेळेला सायलीची चूकच काढत बसायची आहे का? आणि तिने केलेल्या अनेक गोष्टी विसरून जायचं आहे का? ती आपल्या घरासाठी किती काय आणि कसं करते आहे ही गोष्ट तुला सुद्धा माहिती आहे कल्पना. आणि तरीसुद्धा जर का तू तिचा समोर केलेलं काम हे जर का नाकारत असशील तर मला खरंच कळत नाहीये की तू तू या सगळ्यामध्ये आता तिचं वागणं का इग्नोर करते आहेस. ती आपल्या सगळ्यांना समजून घेते आहे, ती आपल्या सगळ्यांसाठी किती करतेस. तू तिला हडहुड केलीस तरीसुद्धा ती आपल्या प- पद्धतीने आता इकडे सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करत असते आणि ही गोष्ट तुझ्या लक्षात का नाही येते कल्पना, असं म्हणत प्रताप आता कल्पनाला समजवत असतो. आणि जर का एका सुनेचं कौतुक करते आहेस ना तर दुसऱ्या सुनेचं सुद्धा आता कौतुक करायला शिक, असं ठामपणे तिला आता बजावून सांगतो. आणि कल्पनाच्या आता इकडे चेहरा पडतो, कल्पना निघून जाते. प्रताप विचार करतो, कल्पना तुला समजूनच घ्यायचं नाहीये का? मी काय सांगतोय हे जरा ऐकायचंच नाहीये का तुला, असं म्हणत मग मात्र आता इकडे प्रताप सुद्धा हतबल होतो. तोपर्यंत कोर्टामध्ये आता इकडे महिपत रागारागात पाहायला लागतो दामिनीकडे. दामिनी म्हणते, शिकरे शांत बसा, शिकरे तुम्हाला काहीही आवाज वाढवायची गरज नाहीये. मुळातच हे सगळं होणार होतं हे मला माहिती आहे. हा मला समजतो काय? हा मला मूर्ख समजतो का? मी त्याच्यापेक्षा हुशार आहे. हे सुद्धा मी सगळं प्रिपेअर करून ठेवलेलं आहे. मला माहिती होतं कोर्टामध्ये हा ही बाजू मांडणारच आहे आणि यांनी ही बाजू मांडल्यावरती पुढे काय करायचं हे वकिलाला माहिती आहे. तुम्ही शांत राहा आणि वकील काय करतोय ते बघा, असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, हो हो, म्हणजे तुम्ही तर हुशार आहातच अति, पण त्या तुमच्यापेक्षा थोडासा काकणभर हुशार तो अर्जुन सुभेदार आहे. तोंडावरती आपल्याला आपटला नाही म्हणजे झालं. तोपर्यंत सायली आता रविराजांना सांगत असते, बा म्हणजे रविराज काका, मला एक गोष्ट कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये आता म्हणजे हे सगळं जे चाललंय त्याच्याने काय सिद्ध होईल? म्हणजे आता खरंच हे असं काहीतरी काय घडेल? कारण इकडे कोर्टामध्ये आता इकडे सांगण्यात आलेलं असतं वकिलांच्या इथून की काहीही झालं तरीसुद्धा प्रत्येक वेळेला मधुकर पाटलांनी बाहेर असणं आवश्यक नाही आहे, तर मधुकर पाटील हे आपल्या गुंडांकडून खून करून घेतलेला आहे. असं ज्या वेळेला विरोधी वकिलांनी आर्ग्युमेंट केलेली असते त्यावेळेला सायली जराशी कावरी बावरी होते. सायली या सगळ्यामध्ये कावरी बावरी होत आता हे रविराजांना विचारत असते की ह्यांनी हे काय कोर्टासमोर मांडले, म्हणजे आता मधुभाऊंनी गुंड ठेवले असं हे करतील, आता अर्जुन सर काय बोलतील? यावरती रविराज म्हणतात त्याची काळजी सुद्धा आता तू करू नको, अर्जुनकडे प्रत्येक आर्ग्युमेंटचं उत्तर असणार आहे, अर्जुन प्रत्येक आर्ग्युमेंटला उत्तर देणार. इकडे तोपर्यंत अर्जुन वाट पाहत असतो ते काहीही झालं तरी फॉरेन्सिक रिपोर्टची. त्यावेळेला गुंड आता सांगायला लागतात मला तेच सांगायचं आहे. कसं असतं ज्या वेळेला असे मातब्बर गुन्हेगार असतात ना ते गुन्हेगारांना प्रत्येक वेळेला आपले हात चिखलात घालायची खरंच काही गरज नसते. त्यांचे पाळीव गुंड असतात ना जे त्यांच्यासाठी आता इकडे हे खून करत असतात. मधुकर पाटलांच्या विरोधात ज्या वेळेला हरीशने साक्ष दिली त्यावेळेला मधुकर पाटलांचा इगो दुखावला गेला. मधुकर पाटलांचा इगो दुखावला गेला आणि त्यांनी त्यांच्या माणसाला याला याला मारण्याची आता सुपारी दिली. त्या मधुकर पाटलांनी सांगितलं की माझ्या माणसाला ह्या मारून टाक, कारण हा माझ्या विरोधात सुपारी देतोय. म्हणजे मधुकर पाटील आता जेलमध्ये असून सुद्धा ही सूत्र ते नक्कीच फिरवू शकतात आणि तशीच त्यांनी ती सूत्र फिरवलेली आहेत. आता ही आर्ग्युमेंट पाहिल्यावरती महिपत आणि साक्षी जरा तरी खुश होतात. चला ही तर बाजू आता पडीत निघाली. आणि त्याच वेळेला अर्जुन इकडे बघायला लागतो आणि अर्जुन म्हणतो आता माझ्या वकिलांना असं म्हणायचं आहे की मधुकर पाटलांनी गुंड हायर करून तो खून केलेला आहे, याचा सुद्धा माझ्याकडे सोल्युशन आहे आणि याचा सुद्धा माझ्याकडे पुरावा असणार आहे. असं म्हणत आता इकडे अर्जुन त्या पुराव्याची वाट पाहत असतो आणि त्यावेळेला विरोधी वकील मात्र मधुकर पाटलांनी आता बाहेरून गुंड घेऊन हे सगळं मॅनेज केल्याचं बोलत असताना मग प्रिया आता हळूच इकडे कानाला लागते. प्रिया कानाला लागते आणि त्यावेळेला अर्जुन सारखा सारखा मागे वळून फॉरेन्सिक रिपोर्ट जे आता जे सिद्ध करणारे असतात की हे अक्षर आहे ते हरीशचं आहे याची वाट पाहत असताना प्रिया म्हणते बाबा पण म मधुभाऊंनी असं का केलं असेल, मधुभाऊंनी दोन दोन खून का केले असतील? मला खरंच कळत नाहीये की मधुभाऊ या सगळ्यामध्ये इतके का हे करू शकतात. एका खुनातून त्यांची सुटका होताना मुश्किल आहे आणि दुसरा खून त्यांनी केला असेल म्हणजे दुसरा खून का करायचा त्यांनी? यावरती सायली चिडते, पण सायली काही बोलणार त्याआधीच आता विराज म्हणतात तन्वी एक गोष्ट सांगू का, हे समोर बसलेत ते कोण आहेत? वकील, हे वकील वकिलांच्या समोर आहेत ते न्यायाधीश आहेत ना, त्यामुळे या कोर्टामध्ये न्यायाधीशांनाच त्यांचा आता हे सांगू दे. कसं आहे, न्यायाधीश ज्या वेळेला त्यांचा निकाल देतील ना ते त्याचसाठी बसलेले आहेत.
तू इथे बसून आता न्यायाधीशांचं काम करण्याची काहीच गरज नाही आहे, असं म्हणत कधी नाही ते रविराजांनी तिला अशी काही फटकारलेली असते आणि तिचं थोबाड पार बंद करून टाकलेलं असतं. आणि त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, मुळातच या सगळ्या केसमध्ये मधुभाऊंना हरीशला मारण्याची का गरज पडली? यावरती इकडे आता वकील सांगायला लागतात, का म्हणजे काय, सगळं कोर्टासमोर आरशासारखं स्पष्ट आहे की त्या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांच्या विरोधात साक्ष दिली होती होती साक्ष दिल्यामुळे मधुकर पाटील चिडले आणि चिडल्यामुळे हे सगळं केलेलं आहे. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, मी कोर्टामध्ये थोडा वेळ मागू इच्छितो कारण माझ्याकडे ऑलरेडी एक पुरावा आहे. जज साहेब सांगतात, ऑलरेडी या केसमध्ये खूप वेळ गेलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फारसा वेळ देणं मला शक्य नाही आहे. जे काही आहे ते लवकरात लवकर याच्यामध्ये आता तुम्ही सादर करा. यावरती अर्जुन सांगतो, थोड्याच वेळात माझा एक रिपोर्ट येणार आहे किंवा माझा एक पुरावा येणार आहे. पुरावा म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी गडबडते आणि काय नक्की पुरावा असेल? हा पुरावा मधुकर पाटलांना पहिल्या केसमधून सुद्धा निर निर्दोष सोडवणारा असेल का? मग मात्र असा जर का पुरावा असेल तर माझी तर पूर्णपणे वाटच लागेल आणि मी या सगळ्यामध्ये आता अडकेन. यावरती कॉन्फिडन्स म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा इकडे आता इकडे दामिनीचा, आणि ती सांगते गप्प बस ग, असा कोणताही पुरावा याच्याकडे असणार नाही किंवा असा कोणताही पुरावा असण्याची तीळ मात्र शक्यता नाही आहे. अजिबात चिंता करू नकोस, तू उगाचच पॅनिक होऊ नकोस. हे या वकिलांना पॅनिक करण्यासाठीच हे असतं. तू शांत बस ना, मी तुला म्हटलं ना काहीही पुरावा त्याच्याकडे इतक्या जवळ असण्याची किंवा इतक्या फास्ट मिळण्याची गरज नाही आहे किंवा तो मिळणार पण नाही, असं म्हणत ती साक्षीला गप्प तर करते, पण साक्षी या सगळ्यामध्ये घाबरलेली असते. जर पुरावा सापडला तर आपलं काही खरं नाही. अर्जुन म्हणत असतो, अगदी कोर्टासमोर एक पुरावा मी सादर करतोय जो आलेला आहे. चैतन्य पटकन फॉरेन्सिक डिपार्टमेंटमधून दीक्षितांच्याकडून आता तो पुरावा घेऊन आलेला असतो. ज्या वेळेला चैतन्य तो पुरावा घेऊन येतो, अर्जुनच्या हातात देतो आणि त्यावेळेला अर्जुन आता इकडे कोर्टासमोर तो पुरावा सादर करतो. कोर्टासमोर ज्या वेळेला अर्जुन पुरावा सादर करतो त्या पुरावा असतो तो म्हणजे चिठ्ठी. अर्जुन सांगतो, मुळातच ही चिठ्ठी हरीश हरीशने दिलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती चिठ्ठी कोर्टासमोर सादर केली जाते. त्या चिठ्ठीमध्ये हरीशने लिहिलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी मधुकर पाटलांच्या विरोधात खोटी साक्ष दिलेली आहे. मी मधुकर पाटलांना या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय. मधुकर पाटील देव माणूस आहेत. मधुकर पाटलांना या सगळ्यामध्ये आता काहीही माहीत नाही आहे या खुनाच्याबद्दल किंवा आता कशाबद्दल. मला खरंच माहीत नाही आहे की ह्यांना अडकवण्याचा का प्रयत्न केला जातोय, पण मला खूप गिल्ट वाटत आहे आणि मधुभाऊ मी तुमच्या बाबतीत खोटं बोललोय. या सगळ्यामध्ये आता मला स्वतःलाच गिल्ट वाटते आहे आणि मला तुमची माफी मागायची आहे, असं म्हणत ही चिठ्ठी कोर्टासमोर सादर केल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ज्या वेळेला त्यांनी साक्ष दिली आणि साक्ष दिल्यानंतर मग त्यांनी या सगळ्यामध्ये आता त्यांना पश्चाताप झाला आणि पश्चाताप झाल्यामुळे मग त्यांनी हे सगळं आता केलेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये आता त्यांना आपण मधुकर पाटलांना अडकवण्याचा पश्चाताप झाला होता. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, वकील साहेब सांगायला लागतात, मुळातच असे पुरावे कोणतेही कोर्टासमोर सादर करत असताना त्याचे ना आपल्याला काही उपयोग होत नसतात. कोणतीही चिटोरी कोर्टासमोर येऊन आता काहीही उपयोग होत नसतो. इकडे दामिनीकडे महिपत पाहायला लागतो आणि त्यावेळेला दामिनी म्हणते, तेच तर आहे, तो मूर्ख अर्जुन कसा काय इतकं विसरला की ही चिटोरी घेऊन तो इकडे आलेला आहे. अशा चिटोऱ्या पासलीला शंभर असतात आणि अशा चिटोऱ्या कोर्टामध्ये काहीही उपयोगाच्या ठरत नाही आहेत. ऑथेंटिकेशन रिपोर्ट असल्याशिवाय या चिटोरीचा काही हेच नाही आहे. यावरती साक्षी म्हणते, काय चाललंय हे? हा पुरावा आपल्यासोबत आपल्या विरुद्ध निर्णायक ठरेल का? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, शांत बस तू, तू एकदम शांत बस, तुला कोणत्याही प्रकारचा त्रास करून घ्यायची काही गरज नाही आहे, तू बघ काय होतंय ते. हा ऑथेंटिकेशन रिपोर्ट असल्याशिवाय पुरावा हा मान्य होणार नाही आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, माझ्या वकिलांना काय वाटतं की मी कोर्टामध्ये कोणतेही ऑथेंटिकेशन न करता पुरावा आणलाय? नाही, मी तेच करत होतो. फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट लवकर मिळत नाहीत असं वाटतंय का? तर मिळतात. मी फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट मिळवलेत, मिळवून त्याच्यावरती आता इकडे हे हरीशचंच हँडरायटिंग आहे हे आता सिद्ध झालेलं आहे असं म्हणत तो ऑथेंटिकेशन रिपोर्ट समोर आणल्यावरती मग मात्र कोर्ट आता इकडे कोणतीही पुढची मागची बाजू न बघता महिपत शिकरे यांच्या आता चौकशीचे आदेश काढतात आणि दामिनी पहिल्यांदा डोक्याला हात लावते. महिपतचं वाक्य खरं झालेलं असतं की तुझ्यापेक्षा काकडभर आता इकडे अर्जुन सुभेदार हुशार आहे. त्यानंतर मग पिंट्याला आणलं जातं. पिंट्याची कन्स्ट्रक्शन साईट होती होता ती मधु इकडे आता महिपत शिखरेची होती हे सिद्ध होतं आणि त्यानंतर कोर्ट आता महिपत शिखरे यांचे चौकशीचे आदेश.